वेगानं बदलणाऱ्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात भारतात घडणाऱ्या अभूतपूर्व परिवर्तनात प्रशासनानं केवळ यंत्रणा व्यवस्थापित न करता संधी वाढवण्यावर भर द्यावा, पंतप्रधान. विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीत आणि आगामी 1000 वर्षांचा पाया रचण्यासाठी सगळ्यांचं लक्ष आणि जबाबदारी नोकरशाहीवर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांचं भारतात आगमन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेणार भेट. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये भारतीय समुदायाशी साधला संवाद, जागतिक व्यापारात भारताची महत्त्वाची भूमिका केली अधोरेखित. DBT म्हणजेच थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे निधी वितरित केल्यामुळे गळती रोखण्यात मोठं यश, सुमारे 3.5 लाख कोटींची बचत, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. इस्रोच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात 2 उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. निवडणुकातल्या सततच्या पराभवांमुळे उद्विग्न झाल्यानं काँग्रेस नेते राहुल गांधी परदेशात जाऊन देशाची बदनामी करत असल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीखाली तपास करण्याची मागणी. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरानं कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून येऊ शकतं असा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी व्यक्त केला विश्वास. जॉर्डन इथं सुरू असलेल्या 15 आणि 17 वर्षांखालच्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची विजयी सलामी. ISSF विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोरसे जोडीला रौप्य पदक. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, आजही पावसाचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत.